म्हणून आली होते वसिष्ठ देव नावाचे. मग तिथे काय म्हटलं की त्यांच्याजवळ तिथे जा बा, त्यांच्या सन्मुख नेऊन ठेवलं आणि तुम्ही तिथं चालले. तया ते म्हटले वसिष्ठ देव हो, गोसाविया ते विनवा का, मी गोसावियापासी राहीन. ती त्या वसिष्ठ देवाला विनंती करत आहे. कोण? रामाईचा, की बा मला यांच्याजवळ राहू द्या बा, तुम्ही महात्मे आहे, तुमचं तरी होणार बा.
मी गोसावियापासी राहीन. मग ते गोसावियापासी येऊन ओट्याजवळी हात जोडून बैसले.
आणि मग मी गोसाव्यापाशी राहीन म्हणून ती ओट्याजवळ हात जोडून बसले.
गोसावियासी प्रार्थू आदरिले.
ते वसिष्ठ देव सुद्धा विनंती करू लागले का जी जी तुमच्याजवळ राहतो म्हणतात तर राहू द्या हिला.
जी जी देव कृपाळू.
मग काय म्हणताय?
जी जी देव कृपाळू.
म्हणजे परमेश्वर काय आहे? कृपाळू आहे. आणि कृपाळू असल्यानंतर त्याला कोण्याही जीवाची काय येते? कीव येते.
रामाईसे निकी श्रेष्ठे संभाविते.
ते वसिष्ठदेव म्हणताय की रामाईसा निकी आहे, तुमच्या सेवेला उपयोगी जाणार.
आर्तभूते असती.
ही काय आहे? आर्तवंत आहे. तर मग
यासी असो द्यावी जी.
ते वसिष्ठदेव म्हणताय की तुम्ही हिला ठेवून घ्या बाबा.
गोसावी निराकरिले.
देवानं निराकरण केलं तर मला हिला ठेवून घ्यायचं नाही.
वसिष्ठ देव हो एत कवना ते राहो ने दिजे.
वसिष्ठ देवाला म्हणताय देव की आम्ही कुणालाही आमच्याजवळ ठेवून घेत नाही.
वसिष्ठ देवी म्हटले जी जी यासी कवनाचे बंधन नाही.
ते वसिष्ठ देव म्हणताय का हिला कोणाचंही बंधन नाही आहे. तुम्ही म्हणाल हिला कोणतरी असेल बा मागं पुढं, हिला कोणाचंही बंधन नाही.
ये स्वतंत्रे.
म्हणजे ही काय आहे? स्वतंत्र आहे. हिला बाप, भाऊ, पती याचं कोणाचंही बंधन नाही, ही स्वतंत्र आहे.
यासी कवनाची अपेक्षा नाही.
हिला कोणाची अपेक्षा नाही आहे.
यासी कवनाची आराखडा नाही. या कारणे गोसावियासी कवनी काही प्रतिकूळ न करी.
जेव्हा तिथं कोणी कैवार घेणार आहे नाही, तिथं कोणीच नाही आहे.
तर तुम्हाला कोणी वाईट दृष्टीने पाहणार पण नाही. कारण की एखादी व्यक्ती मार्गात जाऊन राहिलं तर त्याच्या घरचे लोक शिवा देतात, चालली गेली सर्व काही सोडून, असं तसं म्हणून नाही का, असे बोलणारे तिथं कोणीच नाही या स्त्रीचं.
तव सर्वज्ञे म्हणितले तैसे काही वशिष्ठ देव हो, धर्माची चाड असे तरी ते आले.
ती काय म्हणतात, देवदरीच्या ठिकाणी जर धर्माची चाड असेल तरी मला ठेवता.
यावरी गोसावी येळापुरी अदंडीनाथाची गोष्टी सांगितली. राणी पुरुषाची या दर्शना जाऊन आली तेथपर्यंत.
कुठपर्यंत सांगितले? अदंडीनाथ जे होते ते खूप सामर्थ्यवान व्यक्ती होते, महात्मा. तर मग ते नाथपंथी संप्रदायाचे होते. आणि एकदा काय झालं की ते वेरूळ या स्थानावर आले. तिथे एक राणीचा मळा होता, ज्या राज्यामध्ये ते आले होते. तिथे तो मळा, त्या मळ्यामध्ये तो मळा म्हटलं तर आपल्याला सहज आपल्या डोळ्यासमोर काय येते? फुलं, झाडं, फळं, विहीर, बसण्यासाठी छान म्हणजे जागा, गवत. परंतु असं झालं होतं तिथे का तिथे दुष्काळ पडला होता. पाऊस नसल्यामुळे वेलींना फुलं नव्हते, झाडांना फळं नव्हते आणि सर्व ते असं वाटत होतं की हे भयान अरण्य आहे बा असं. आणि जिथे झाडं, फुलं, फळं तिथे आपल्याला गमते, अशा मळ्यामध्ये राणीला जाऊशी वाटेल का? नाही. आणि म्हणून तो असा पडीक होता. मग तिथे हे अदंडीनाथ आले त्या मळ्यामध्ये. आल्यानंतर जसे ते तिथे आपले पाय त्यांनी ठेवले, तसेच त्या गवताला काय झाली? पालवी फुटली. त्या वेलींना नवीन पालवी फुटली. तिथे फळं फुलं जे आहे ते बहरू लागले आणि जिथे विहिरी होत्या त्या विहिरी पाण्याने ओसंडू लागल्या होत्या. म्हणजे हे कशाचं सामर्थ्य आहे? हे ज्याच्या त्याच्या तपाचं सामर्थ्य आहे. आणि मग तो मळा पहिले कसा उद्ध्वस्त वाटत होता, विध्वंसक वाटत होता, परंतु आता तो फळा फुलांनी भरला होता. आणि म्हणून तिथली जी दासी आहे, त्या दास्या काय करतात की सर्वीकडे फिरतात, त्यांनी चौकशी करतात, राण्याच्या ज्या आवडत्या वस्तू आहेत त्यांची देखरेख करतात. मग ती राणी आली आणि तिने म्हणजे दासी आली, दासीने पाहिले की तिथे फळं आहे, फुलं आहे, मग हे उपयोगी जाणार म्हणून फळं तोडले, फुलं तोडले आणि मग ते राणीला नेऊन दिले. मग तिनं म्हटलं की बा, हे एवढे सुंदर फळं फुलं कुठची आहे बा? म्हणे, नाही राणी, आपला मळ आता पहिलेसारखा नाही राहिला, आता त्याला पालवी फुटली आहे, मस्त फळा फुलांनी भरलेला आहे. मग तिला असं वाटलं की आपणही जाऊन पाहायला पाहिजे बा, इतके दिवसापासून आपण ते पाय नाही ठेवला तर. मग राणी तिथे आली आपल्या दास्यांसोबत. मग तिथे ते अधर्मी नाथ जे आहेत ते असे आपले अनुष्ठान मांडून बसले होते. मग तिने विचार केला, एकाएकी इतक्या लवकर तर याला पाय फुटत नाही आणि इतकं म्हणजे जे भरलं तर हे कशामुळे? काही घटना नाही आहे, एकाएकी होऊ शकते का सर्व काही? मग इथं काहीतरी म्हणजे अद्भुत घटना घडलेली असेल म्हणून मग तिने इकडे तिकडे पाहिले, मग ते दिसले महात्मे. मग त्यांना तिने दंडवत केला आणि नमस्कार केला आणि त्यांच्यासोबत ती बोलली का मग तुम्ही कधी आले इथे? इथे तर दुष्काळ पडला होता आणि इथे हे सर्व वस्तू, तर मला वाटते ही तुमच्या सर्व आशीर्वादामुळे झालेली घटना दिसत आहे. तर मग ती काय करायची का, तुम्ही जोपर्यंत इथे आहे तोपर्यंत मी तुमच्या दर्शनाला येईल, तुमच्यासाठी मी सेवेसाठी काही ना काहीतरी वस्तू आणत जाणार. तर मग तिने काय केलं की ती रोज यायची, रोज यायची. मग आता विचार करा, राजाचे गुरु जे होते ते दुसरे होते आणि ही इकडे यायची, त्यांना खाण्यासाठी पिण्यासाठी विडा वगैरे सर्व आणायची. मग राजाच्या गुरुजवळ ती गोष्ट गेली. शिष्य परिवार भरपूर राहते ना, राणी असल्यामुळे राणींना स्वातंत्र्य असते आपला धर्म आणि आपल्या सगळ्या गोष्टी करण्यासाठी, दासी बंधनात राहते. तर म्हणूनच त्या राजाने राजाला राजाच्या गुरुला सांगितलं, अहो म्हणे, तुम्ही आमच्या दर्शनाला येता पण तुमची पत्नी तर कधी आमच्या दर्शनाला येत नाही, का बरं? तिला म्हणजे तुम्ही असं सांगत नाही का, का आपण गुरुजवळ दोघेही भेटायला गेलं पाहिजे, आलं पाहिजे? तर मग राजाने तिला म्हटलं, का हो तू येत नाही का आमच्या गुरुला भेटण्यासाठी? तर मग ती म्हणाली की बा, मला एक महात्मे आहे, मी त्यांच्या दर्शनाला जातो आणि मी इथं वेचलेली राहते, त्याच्यामुळे माझं इकडे येणं होत नाही बा. तर मग नाही म्हणे, तुम्ही आल्या पाहिजे. पण तिला इकडेच वेळ होऊन जात होता. मग एक दिवस मग त्या राजाच्या गुरुने तिला म्हटलं, तुमची बायको तुमचं ऐकत नाही तर का फायदा अशा बायको?
तर मग तिची बुद्धी कोणावर होती? त्या अदंडीनाथावर होती. आणि मग राजाला सांगितलं राजाच्या गुरुनं की तिला त्याच्याजवळ जाऊ देऊ नका, भेटीगाठी करू देऊ नका आणि तिला तुम्ही आळा घाला, काहीही करा. आता राजाला त्या गुरुची आज्ञा होती, तर मग राजाने म्हटलं, तू उद्यापासून दुसऱ्या गुरुजवळ जाता कामा नये, जर गेली तर मी तुझी हत्या करून टाकणार. म्हणजे इथपर्यंत तो राणीला बोलला. मग हिने दासीजवळ निरोप पाठवला त्या दंडीनाथाजवळ. काय निरोप पाठवला की बा आमच्या राजाने तुमच्या दर्शनाला येण्याची मनाई केली आहे, पण मला तुमच्या दर्शनाला येता येणार किंवा नाही, मला फक्त एवढं सांगा. तर मग दंडीनाथ म्हणाले की तू स्वतंत्र आहे, तुला माझ्या दर्शनाला येता येईल. मग तिला गुरुकडून परमिशन मिळाली, त्याच्यावर आपली बुद्धी आहे, त्याला गुरुच म्हणून आपण. तर मग तिनं काय केलं, आरतीचे थाट तयार केलं, ताट, पूजेचं सर्व साहित्य, खाण्याचं पिण्याचं असंच ती आता दरवाजाच्या बाहेर निघाली. राजाने काय केलं, तिथं राखणाई ठेवले, जर राणीने एकही पाऊल बाहेर काढला तर तुम्हाला त्याच्यावर हतियार चालवता येणार. आणि मग अशा पद्धतीनं राणीला जेव्हा अभयदान दिलं आपल्या गुरुनं, ती कशाला मानणार आहे कोणाचं, म्हणून ती काय केली, सरळ निघाली. निघाली तर मग दरवाजात जे हे होते राखणाई, त्यांनी म्हटलं की आम्हाला राजाकडून आदेश आलेला आहे, तू जर एकही पाऊल बाहेर काढशील तर आम्हाला तुझ्यावर हत्यार चालावं लागेल, म्हणून तू आतमध्ये. तिला काय म्हटलं, तुम्हाला जे करायचं ते करून घ्या, पण मी माझ्या गुरुजवळ जाणार आहे. तिने पाय बाहेर काढला आणि यांनी हत्यार असा वरती घेतला, परंतु त्या आदरणीय सामर्थ्य होतं, तो हत्यार खालीच येत होता, हातच खाली चालवला जात होता, तो वरच्या वरतच थांबला. आणि मग सर्व पहारेकरी जे होते कोणीही राणीला अडवू शकले नाही. आणि मग ती आली, त्या दंडीनाथाचे पाय धुतले, पाय धुतल्यानंतर त्यांना जेवण दिलं, जेवण दिल्यानंतर विडा दिला. असा तिचा नित्यक्रम होता, फुलाचे हार घालायचा, अशा पद्धतीने थोडा वेळ सेवा करायची आणि नंतर ती परत येत होती. आणि मग ती सर्व राजा तिकडून येऊन पाहतो, राणी कुठे आहे? काय सांगू राजे हो, तुमची राणी त्या महात्म्याच्या दर्शनाला चालली गेली आणि आम्ही आमचा हात तर वरती गेला, परंतु तो खालीच आला नाही. राजाला वेगळं वाटलं, नाही बा, तो काही साधे पुरुष नाही आहे. तिथून जर तो व्यक्ती यांचे सर्व कार्य बंद करू शकते, तर तो काही साधारण व्यक्ती नाही आहे. आणि म्हणूनच मग त्याच्या मनामध्ये एक विचार आला. मग राणी आल्यानंतर राजाने तिला विचारलं, का हो म्हणे, इतके सामर्थ्यवान पुरुष आहे का तुझे गुरु? तर मग म्हणे, ते मला माहीत नाही म्हणे, परंतु मला आज्ञा दिली दर्शनाला ये, तर मी गेलो. म्हणून नंतर मग काय झालं, ही सर्व घटना आपल्या गुरुला सांगितली राजानं. मग त्याला वाटलं की आता आपण याच्यासोबत काही ना काहीतरी चर्चा केली पाहिजे. का केली पाहिजे चर्चा? कारण की आता तो मोठा आहे की मी मोठा आहे हे सिद्ध तर करावं लागेल, कारण की राजाचा गुरु वेगळा, राणीचा गुरु वेगळा. मग जो जास्त सामर्थ्यवान आहे तो आपला गुरु बा. मग ठीक आहे म्हणे, बोलवा त्याला सभेमध्ये आमच्यासोबत चर्चा करायला. मग राणीने विनंती केली की आमचे राजाचे जे गुरु आहेत त्यांनी तुम्हाला चर्चेसाठी बोलवले आहे, तुम्ही चर्चेसाठी येणार का? तर राणीला विचारलं, तुझी इच्छा आहे का? हो म्हणे बाबा, तुम्ही या बा. ठीक आहे, मग तुझ्यासाठी ये. मग आले, सर्व लोक आले तिथे. कशासाठी? चर्चा ऐकण्यासाठी. आणि आता कोण सामर्थ्यवान आहे बा दोघांपेक्षा असं म्हणून मग तिथे बसले ते. बसल्यानंतर मग त्यांनी एकमेकाचे आक्षेप सुरू झाले. म्हणजे त्यांना जे ज्ञान आहे त्या ज्ञानानुसार त्यांच्या चर्चा सुरू झाल्या. परंतु चर्चेने तेही शांत होत नव्हते, हेही शांत होत नव्हते. एकमेकांचे जे शास्त्र चर्चा होती ते बरोबरचीच होती. आणि मग आता काय करू म्हणे तो श्रीमुनी, म्हणजे त्यांचा राजाचा गुरु, तो म्हणाला की आता आपण सामर्थ्याने भांडू. आतापर्यंत आपण कशाने भांडलो? चर्चा, म्हणजे शास्त्रयुक्त युक्तिवादाने आपण भांडलो. आता आपण कशाने भांडायचं? सामर्थ्याने. मग राजाचा गुरु काय म्हटला की मी ही बाटली घेतो आणि ही बाटली मी स्वर्गामध्ये पाठवतो आणि स्वर्गातलं अमृत ही बाटली भरून येणार इथे. तर अदंतीनाथ काय म्हणाले, बाटलीवरती गेल्यानंतर मी ती बाटली खाली येऊच देणार नाही. तो म्हणे मी आणून दाखवीन आणि ह्या काय म्हणे मी खाली येऊच देणार नाही. म्हणून मग अशीच पैज लागली आणि ती बाटली वरती फेकली की जाय म्हणून, अमृत घेऊन ये म्हणून. बाटली वरती गेली स्वर्गात, अमृत भरून खाली आली. खाली आल्यानंतर याने आपल्या पादुका काढल्या. कोणी? अदंडीनाथानं. आणि त्या पादुकेला काय केलं? भीड भीड म्हणून आकाशात फेकल्या आणि त्या बाटलीला टचकन लागले आणि बाटली फुटली. आणि जिथे जिथे ते अमृत सांडलं तिथलं तिथलं पाणी कधीही आटत नाही. असे तीन ठिकाणचं आहे, उपरकुंडी, शेवाळे खडक आणि अजून असे तीन ठिकाण आहे जिथलं पाणी कधीही आटत नाही. अशा पद्धतीने राजाचे गुण काय झाले? हरले. आणि अदंडनाथाचं सामर्थ्य काय झालं? सिद्ध झालं. मग इथे अर्धवट काही कथा, ही कथा तिथे स्वामींनी सांगितली. इथे पण अर्धवट सांगितली, परिपूर्ण नाही सांगितली. मी तुम्हाला इथं पूर्ण सांगून दिली. अशा पद्धतीने इथे तो काय झालं, कथा सांगण्यात आलेली आहे.
यावरी गोसावी येळापुरी अदंडीनाथाची गोष्टी सांगितली.
अशा पद्धतीने येळापूरची अदंडीनाथाची कथा सांगितली. पूर्वीचं काय होते? येळापूर. आताचं काय आहे? वेरूळ. आता अजून बदलाव झाला. काय म्हणते? नाही, अजून बदली चालतं काहीतरी म्हणतात.
सांगितली राणी पुरुषाची या दर्शना जाऊनी आली
तेथपर्यंत. हा, त्याला काय म्हणते? एलोवेराची गुफा आहे म्हणते त्याला. हे एलोवेराची गुफा म्हणतात. बदल झाला ना पूर्वी? हा, येळापूर, मग वेरूळ आणि आता हा एलोवेराची गुफा आहे म्हणतात. इथपर्यंत गोष्ट सांगितली. कुठपर्यंत?
दर्शना जाऊन आली तेथपर्यंत.
ती दर्शनाला जाऊन आली ती खडकपर्यंत नाही का, इथपर्यंत घटना सांगण्यात आली.
मग सर्वज्ञ म्हणितले तैसे की वशिष्ठ देव हो, प्राकृता पुरुषाच्या ठाई ऐसी ऐसी सामर्थ्य याती.
म्हणजे जुने लोक जे होते, अशा पुरुषाच्या ठिकाणी अशा अशा पद्धतीचे सामर्थ्य होते.
तरी काही एतुलेही येत नाही.
एवढेही सामर्थ्य आमच्याजवळ नाही आहे का?
सर्वत्रे म्हणतले धर्माची चाडा प्रवर्तली रायाची राणी काल ये.
ज्याला धर्माविषयी खरोखरच उत्कंठा आहे, चाड आहे, तर मग राजाची राणी का आमच्याजवळ येत नाही?
वरी पडते आकाश धरिजे.
तिच्यावर पडणारा आकाश आम्ही सहजच धरू शकतो, कारण की प्राकृत पुरुषाच्या ठिकाणी जर अशा सामर्थ्याच्या घटना आहे, इतकं सामर्थ्य तर परमेश्वराच्या ठिकाणी नाही का? त्यांच्या ठिकाणी आहे. म्हणून
वर पडते आकाश धरिजे पर्यासी धर्माची चाड नाही.
परंतु ही जी व्यक्ती आहे जिला तुम्ही आम्हाला ठेवून घ्या म्हणता, हे वसिष्ठ जगची गोष्ट सांगत आहे, तिच्या ठिकाणी काय आहे?
धर्माची चाड नाही. मग ते योगेची राहिले गोस्वामी तयासी राहोने देखीची.
स्वामी तिला काय झाले? राहू देत नव्हते, तिला तिथून पाठवले. त्यामुळे जो परमेश्वर किती जणांना आपल्या मोक्षाचा उपदेश करतात, ते स्वामी आपल्या जवळ स्त्रीला राहू देत नाही. का बरं? कारण की तिच्या ठिकाणी दाखवण्यासाठी धर्म आहे, पण आचरावं असा धर्म नाही. मग अशामुळे का होते? बाकी लोक विकृत होऊन जाते ना, एकामुळे बाकीचे विकृत होऊन जातात. आणि म्हणून देवाने तिला काय केलं? ठेवून घेतलं नाही. आपला काही भाग राहिला होता कालचा सांगायचा, तर आपण कुठपर्यंत आलो होतो का? कारण की आपल्याला चार ज्ञानाविषयी माहिती घ्यायची होती. शाब्द, अपरोक्ष, सामान्य आणि विशेष. शाब्द.